श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 9 ऑगस्टला म्हणजेच शनिवारी आलेली आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन हा बहीण भावाच्या नात्याला घट्ट करणारा सण मानला जातो. रक्षाबंधन हा सण धार्मिक आणि सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. रक्षाबंधन या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करत असते आणि भाऊ बहिणीचं रक्षण करण्याचे वचन देत असतो. तर या रक्षाबंधनच्या दिवशी भगवान विष्णूंनी वामन अवतार घेऊन बळीराजाचे रक्षण केले आणि माता लक्ष्मीने बळीराजाला राखी बांधून लक्ष्मीने बळीराजाकडून वचन घेतले होते स्वतःचे रक्षण करण्याचे. आणि म्हणूनच हा जो सण आहे तर तो धार्मिक दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आता पहा, रक्षाबंधन हा सण खूप महत्त्वाचा आहे. श्रावण महिन्यामध्ये हा सण येतो आणि हा सण इतका महत्त्वाचा आहे की या दिवशी काही नियम देखील पाळले जातात. रक्षाबंधनच्या दिवशी बहीण माहेरी जात असते आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी किंवा भाऊ जिथे राहतो तिथे ती जात असते. आता पहा, बऱ्याचशा बहिणी ज्या आहेत तर त्या भावाकडे म्हणजेच माहेरी रक्षाबंधनासाठी जात असतात आणि ज्यावेळेस त्या आईकडे राखी बांधण्यासाठी जातात, भावाच्या घरी जातात, त्यावेळेस तिकडून त्यांनी ह्या 3 वस्तू चुकूनही घेऊन यायच्या नाही आहेत. आता कोणत्या 3 वस्तू आहेत का त्या आपल्याला चुकूनही माहेरवरून घेऊन यायच्या नाही. महिलांनी खास करून या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. जर आईकडून येताना या 3 गोष्टी जर त्या व्यक्ती स्वतःबरोबर घेऊन जर आल्या तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये लक्ष्मी ही साथ सोडून जाईल, त्याचबरोबर त्यांचे दारिद्र्य घरामध्ये येईल. महिलांना ह्या गोष्टी माहीत नाही, त्यामुळे सर्वांनी या गोष्टी ज्या आहेत तर त्या लक्षात ठेवायच्या आहेत. आता ह्या कोणत्या गोष्टी आहेत की त्या आपल्याला भावाच्या घरून किंवा माहेरहून आपल्या घरी घेऊन यायच्या नाही, त्याबद्दलचीच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये तर पहा, रक्षाबंधन हा सण बहीण आणि भावाच्या अतूट प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधत असते आणि भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी बहीण ही प्रार्थना करत असते आणि भाऊ देखील बहिणीला तिची रक्षा करण्याचं वचन हे देत असतो. दरवर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राची छाया ही त्या रक्षाबंधनाच्या दिवशी ही येत असते, जी काही काही तासांची असते.
तर पहा, भद्राचा जो साया आहे म्हणजेच भद्राचा जो काळ आहे तर हा अशुभ मानला जातो. म्हणून चुकूनही भद्र काळामध्ये आणि म्हणून भद्र काळामध्ये चुकूनही आपल्या भावाला राखी ही बांधायची नाही. बऱ्याचशा पुराणिक कथा ज्या आहेत तर त्या यामागे सांगितल्या जातात. असं म्हटलं जातं की जे रावण आहेत, जे लंकेचा राजा होता रावण, त्याने आपल्या बहिणीला या भद्रा काळामध्ये राखी बांधायला लावली होती आणि त्यामुळेच एका वर्षाच्या आत रावणाचा नाश झाला. आणि ही भद्रा जी आहे तर ती शनिदेवाची बहीण आहे आणि ह्या भद्राला ब्रह्मदेवांनी शाप दिलेला आहे की तिच्या या भद्रकाळामध्ये कोणतेही शुभ किंवा मंगल कार्य जे करेल त्याचा नाश होईल. आणि ह्या काळामध्ये राखी बांधणे हे अशुभ मानले जाते आणि तो काळ हा अशुभ मानला जाणार आहे त्या काळामध्ये. आणि म्हणून ह्या भद्राच्या काळामध्ये आपल्याला राखी ही चुकूनही बांधायची नाही. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या शास्त्रामध्ये सांगितल्या गेलेल्या आहेत. आणि म्हणूनच आपल्याला या रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाला राखी बांधण्या अगोदर बहीण आणि भावाने दोघांनीही अगोदर आंघोळ करायची आहे. आंघोळ करणं शक्य नसेल तर त्यांनी हातपाय धुवून घेतले तरी चालतील. आणि पहा, या काळामध्ये दोघांनीही नवीन कपडे घालायचे आहेत, परंतु चुकूनही आपल्याला या दिवशी काळ्या कलरचे कपडे हे घालायचे नाहीत आणि एकत्रच दोघांनी देवांची पूजा देखील करावी. आता पूजेची थाळी करताना त्या पूजेच्या थाळीमध्ये तुम्हाला हळदी, कुंकू, चंदन, रोली, अक्षदा, राखी, मिठाई यासारख्या गोष्टी ठेवायच्या आहेत आणि तेलाचा दिवा हा ठेवायचा आहे. चुकूनही आपल्याला तुपाचा दिवा हा ठेवायचा नाही. आता पहा, ही जे ताट आहे पूजेचं ते तुम्हाला अगोदर देवघरामध्ये ठेवायचं आहे. सर्वात अगोदर तुम्हाला देवांना राखी बांधायची आहे, आपल्या देवघरातील देवांना राखी बांधायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला तुमच्या भावाला राखीही बांधायची आहे. तसेच शक्य असेल तर मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीला देखील तुम्ही ही राखी अर्पण करू शकता. त्यानंतर उत्तर किंवा पूर्वेला तोंड करून बसायचं आहे आणि शक्यतो पूर्व पश्चिम बसण्याचाच प्रयत्न करा. भावाला पूर्वेकडे तोंड करायला लावायचं आहे आणि बहिणीचं तोंड हे पश्चिमेकडे असायला हवं. सर्वात प्रथम टिळक लावायचा आहे, त्यावरती अक्षदा लावायच्या आहेत आणि भावाला ओवाळून घ्यायचं आहे. सोन्याचं काही असेल तर सोन्याने तुम्हाला ओवाळायचं आहे. त्याचबरोबर तांदूळ हे त्याच्या डोक्यावरती टाकायचे आहेत आणि त्याला ओवाळून त्याच्या हातावरती राखी तुम्हाला बांधायची आहे. उजव्या हातामध्ये राखी बांधायची आहे आणि त्यानंतर भावाला मिठाई खाऊ घालायची आहे. भावाने बहिणीला तिचं रक्षण करण्याचं वचन देखील द्यायचं आहे. तर पहा, या जो सण आहे रक्षाबंधनचा तर तो 9 ऑगस्टला आहे, शनिवार आहे. या दिवशी शनिवारच्या दिवशी रक्षाबंधनाचा सण हा साजरा होणार आहे आणि जी पौर्णिमा आहे तर ती 8 तारखेला सुरू होणार आहे. तर ती दुपारी 2:12 सुरू होणार आहे आणि याची समाप्ती जी आहे तर ती 9 ऑगस्टला.
1:24 ही समाप्त होणार आहे. आता पहा, रक्षाबंधनाची जी वेळ आहे म्हणजे रक्षाबंधन करण्याची शुभ वेळ जी आहे तर ती 5:47 दुपारी 12 वाजेपर्यंत ही जी वेळ आहे तर ती असणार आहे. या दिवशी भद्राचा साया देखील आहे. भद्रा सुरू होण्याची वेळ जी आहे तर ती सकाळी 5:47 आहे. त्यानंतर आणि ही वेळ जी आहे तर ती दुपारी 1:32 राहील. ही भद्रा जी आहे तर ती पाताळात राहते आणि तथापि अनेक विद्वानांचा असा विश्वास आहे, जर भद्रा पाताळात किंवा स्वर्गात राहते तर पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांसाठी अशुभ नाही, ती शुभ मानली जाते. तसेच अनेक शुभ कार्यामध्ये पाताळातील भद्रा ही दुर्लक्षित केली जात नाही. जरी या दिवशी भद्रा काळ नसला तरीसुद्धा राहू काळ जो आहे तर तो आवर्जून पाळायचा आहे. राहू काळामध्ये कोणतेही शुभ कार्य हे केले जात नाही, तर राहू काळामध्ये केले जाणारे जे बी कार्य आहे त्याला आपल्याला यश मिळत नाही. पहा, जो राहू काळ आहे तर तो राहू काळ 9 ऑगस्टला शनिवारी सकाळी 9 वाजल्यापासून आणि 10:30 वाजेपर्यंत हा राहू काळ असणार आहे. त्यामुळे या काळामध्ये तुम्हाला चुकूनही आपल्या भावाला राखी बांधायची नाही. या व्यतिरिक्त तुम्हाला 9 ऑगस्टला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही रक्षाबंधन साजरे करू शकता. राहू काळामध्ये जर आपण आपल्या भावाला राखी बांधली तर नेहमीच कुटुंबाचा नाश होतो आणि म्हणूनच आपल्याला या काळामध्ये चुकूनही आपल्या भावाला राखी बांधायची नाहीये. यामुळे संपूर्ण कुटुंबावरती दारिद्र्य निर्माण होत असते. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी ही घरातून बाहेर निघून जाते आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्यता येते. रक्षाबंधन हे जर आपण शुभ काळामध्ये साजरे केले तर भावावर कधीही दुर्दैव येत नाही. तसेच एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की या रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला तुम्हाला काळी राखी चुकूनही बांधायची नाही. त्याचबरोबर या दिवशी लाल कलरची राखी देखील तुम्हाला म्हणजे लाल धाग्याची राखी जी आहे तर तीसुद्धा तुम्हाला भावाला चुकूनही बांधायची नाही. याचं कारण असं आहे की हे 2025चं जे वर्ष आहे तर ते मंगळाचं वर्ष म्हणून ओळखलं जातं, म्हणून भावाला चुकूनही कुणी लाल धाग्याची राखी बांधायची नाही. असं म्हटलं जातं की रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाच्या घरी जाऊनच भावाला राखी बांधावी, भावाने बहिणीच्या घरी येऊन राखी बांधू नये, अशाने बहिणीला दोष लागले जातात. आता बघा, जर तुमच्या आसपास तुमचा भाऊ राहिला नसेल किंवा तो परदेशात कुठे राहिला असेल तर काय करायचं आहे तर तुम्ही रक्षाबंधनाची थाळी ही करायची आहे आणि गणपतीला भाऊ मानून त्यांना ती राखी तुम्हाला बांधायची आहे. आता आपण तुमच्याशी त्या गोष्टी शेअर करणार आहे की ज्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर पहा, आपल्या घरून म्हणजेच आपल्या माहेरवरून, आपल्या भावाच्या घरून आपल्याला अशा कोणत्या 3 वस्तू आहेत तर त्या घेऊन यायच्या नाही.
आता सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे झाडू. तर आता बहिणीने आपल्या भावाच्या घरून किंवा माहेरवरून झाडू हा घरी घेऊन यायचा नाही. झाडूमध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. जेव्हा मुलगी माहेरून सासरी येते तेव्हा तिला चुकूनही झाडू खरेदी करून देऊ नका. असं म्हटलं जातं की मुलीच्या सासरी मुलीला तिच्याबरोबर जर आपण झाडू देऊन पाठवलं तर तिचा आनंद हा हिरवून घेतला जातो आणि यामुळे मुलीचा संसार हा कधी सुखी राहत नाही, तिचे जीवन दुःखाने भरले जाते. आणि म्हणूनच माहेरवरून चुकूनही आईने आपल्या भावाने बहिणीला झाडू हा द्यायचा नाही आहे किंवा स्त्रियांनीसुद्धा लक्षात ठेवायचं आहे की आपल्या माहेरवरून आपल्याला हा झाडू जो आहे तर तो सोबत आणायचा नाही. आता यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे टोकदार वस्तू. आता यामध्ये कात्री असेल किंवा सुई असेल किंवा मग नेल कटर किंवा चाकू यासारख्या ज्या गोष्टी आहेत टोकदार, तर त्या आपल्याला चुकूनही माहेरवरून घरी म्हणजे आपल्या सासरी घेऊन यायच्या नाही. मुलगी जेव्हा सासरी जाते आणि तिच्याबरोबर तुम्हाला अशा टोकदार किंवा सुरी धारदार अशा वस्तू द्यायच्या नाही आहेत. यामुळे दोघांच्याही नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो, कटुता येते आणि त्यामुळे आपल्याला ह्या अशा ज्या वस्तू आहेत तर त्या बहिणीला द्यायच्या नाही किंवा बहिणीने देखील भावाच्या घरून आणायचे नाहीत. त्याचबरोबर जेव्हा भाऊ बहिणीला काही भेटवस्तू देतो तर त्यामध्ये सुद्धा धारदार किंवा अशा सुरीसारख्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला चुकूनही द्यायच्या नाही. यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे लोणचे. असे मानले जाते की मुलीला सासरी पाठवताना तिला लोणच्याची जे वस्तू आहे म्हणजे लोणच्याची जी बरणी आहे तर ती द्यायची नाही. लोणचे ज्याप्रमाणे आंबट असते त्याचप्रमाणे आई आणि मुलगी भाऊ यांच्या नात्यामध्ये आंबटपणा येतो, म्हणजेच खटास निर्माण होते. त्यामुळे चुकूनही लोणचं हे मुलीने सुद्धा आईच्या घरून आपल्याकडे आणायचं नाही आहे किंवा भावाने किंवा आईने देखील मुलीला लोणचं हे भेट म्हणून द्यायचं नाही. तर तुम्ही जेव्हा बी माहेरी जाताल तेव्हा तुम्हाला लोणचं हे तुमच्या माहेरवरून आणायचं नाही. रक्षाबंधन हा दिवसच नाही तर इतर कोणत्याही दिवशी माहेरवरून तुम्हाला लोणचं हे सासरी आणायचं नाही. त्याचबरोबर चाळणी ही सुद्धा मुलीला सासरी आणायची नाही, म्हणजेच माहेरवरून सासरी आणायची नाही. पिठाची जी चाळणी असते किंवा चहाची जी चाळणी असते. आता पहा, बऱ्याच वेळा आपण माहेरी जातो आणि आई आपल्या प्रेमापोटी आपल्याला अनेक गोष्टी ह्या देत असते, तर त्यामध्ये तुम्हाला चाळणी ही सुद्धा घेऊन यायची नाही. जर आपण चाळणी ही सासरी जाणाऱ्या मुलीला जर दिली तर जीवनामध्ये अनेक अडचणी येऊ लागतात. तसेच माहेरवरून आणताना आपल्याला पांढऱ्या रंगाची साडी, पांढऱ्या रंगाचे कपडे, चप्पल हे देखील आणायचं नाही. तसेच पहा, या दिवशी रक्षाबंधनाला स्त्रिया ह्या माहेरी जाणार आहेत, गोडाधोडाचा स्वयंपाक हा केला जाणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही हा स्वयंपाक करणार आहात किंवा आईकडे कुणी हा स्वयंपाक करणार असेल तर तुम्हाला रक्षाबंधनाच्या दिवशी कांदा लसूण हा त्या स्वयंपाकामध्ये वापरायचा नाही. अन्न शिजवताना पहा त्यामध्ये ह्या दोन वस्तू वापरायच्या नाहीत, कारण दैवी शक्ती ही पृथ्वी तलावरती प्रकट होत असते आणि या काळामध्ये पृथ्वीवरती येतात आणि ते पृथ्वीतील लोकांना अन्न प्रदान करत असतात. अशा परिस्थितीमध्ये जर आपण भावाच्या घरी आणि यामुळे आपल्याला ज्या काही कांदा, लसूण, मांस, मच्छी, त्याचबरोबर दारू, सिगारेट यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर या दिवशी खायच्या टाळायच्या आहेत. आणि जो बी मिठाई तुम्ही बनवणार आहात तर त्यामध्ये लाल कलर, पिवळा कलर यासारखे कलर घालायचे आहेत आणि भावा बहिणीच्या नात्यामध्ये देखील रंग हे मजबूत करायचे आहेत. तर अशा पद्धतीने ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या आपल्याला अवश्य पाळायच्या आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.